नमस्कार मंडळी, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि 22 ऑगस्ट रोजी श्रावण महिना संपणार आहे. हा श्रावण महिना शिवशंकरांना समर्पित असल्यामुळे या महिन्यामध्ये काही प्रभावी उपाय केल्यास तुम्हाला निश्चितच त्याचे अनेक पटीनं पुण्यफळ प्राप्त होणार आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेव पृथ्वीवर भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात, म्हणून या महिन्यात आपण महादेवाचे जे काही व्रत करतो, उपासना करतो, सेवा करतो त्याचा आपल्याला निश्चितच फळप्राप्ती होत असते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना संपण्याआधी अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तुमच्याकडून काही सेवा घडल्या असो किंवा नसो, नंदीच्या कानामध्ये हे दोन शब्द बोलायचे आहेत. सर्व इच्छापूर्ती होणार आहे आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर कोणते शब्द नंदीच्या कानात तुम्हाला बोलायचे आहेत ते तुमचे शब्द डायरेक्टली तुमच्या शिवशंकरापर्यंत पोहोचणार आहेत आणि आपल्याला महादेवाचे शुभ आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तर कोणते शब्द आहेत संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. कोणत्या वेळेमध्ये हे शब्द बोलायचे आहे ते देखील मी संपूर्ण याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे दोन शब्द नंदीच्या कोणत्या कानात बोलायचे आहेत हे देखील आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामुळे तुमच्या उद्योग व्यवसायात, नोकरीमध्ये तुम्हाला यश मिळेल, त्यासोबतच तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल आणि तुमच्या सर्व मनोवांछित इच्छा देखील पूर्ण होणार आहेत. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय आपल्याला श्रावण महिना संपण्याआधीच करायचा आहे. 22 ऑगस्टला पिठोरी अमावस्या आहे, म्हणजेच श्रावण महिन्यातील अमावस्या आहे आणि या दिवशी श्रावण महिना संपणार आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय 22 ऑगस्टच्या आधी करायचा आहे आणि तोही शिवमंदिरात जाऊन करायचा आहे. तुम्ही 22 ऑगस्टच्या आधी कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता, कारण संपूर्ण महिनाच महादेवाला समर्पित असल्यामुळे शिवतत्व या महिन्यामध्ये पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात सक्रिय असते. त्यामुळे कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरी चालेल, परंतु सोमवारच्या दिवशी हा उपाय करणे तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही आवर्जून सोमवारीच करा. सोमवार हा महादेवाला समर्पित दिवस असल्यामुळे तुम्ही सोमवारच्या दिवशी जर हे उपाय केले तर तुम्हाला याचे फळ अनेक पटीने प्राप्त होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत महत्त्व आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सणवार, सेवा, उपासना आणि शिवशंकराची उपासना या महिन्यात केल्यास अत्यंत फलदायी ठरत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान शिवशंकराचे वाहन नंदी यांना देखील खूप महत्त्व आहे. आपण केव्हाही शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम नंदीचे दर्शन होते, कारण महादेवाच्या समोर आधी नंदी असतो, त्यानंतर महादेवाचे दर्शन घ्यायला आपण जात असतो. नंदी हा शिवशंकराचा आवडता भक्त आहे आणि भगवान शिवांच्या सेवेसाठी तो कायम तत्पर असतो.
भगवान शिवशंकराच्या द्वारपालाचे सेवक म्हणून नंदी महादेवाची सेवा करत असतात. आणि जर आपण श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी किंवा सोमवारी, आवर्जून सोमवारीच करा, नंदीच्या कानामध्ये ही जर इच्छा सांगितली तर ती शिवशंकरापर्यंत पोहोचली जाते. परंतु ही इच्छा बोलत असताना सुद्धा असा एक शब्द आहे, तो शब्द म्हणल्यानंतरच तुम्हाला ही इच्छा व्यक्त करायची आहे, तरच ती इच्छा पूर्ण होती असे म्हटले जाते. कारण नंदी हा भगवान शिवशंकराचा भक्त, त्यांचे वाहन म्हणून सोबत असल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा आणि भगवान शिवशंकरांपर्यंत आपला संदेश पोहोचवणारा असा हा नंदी आहे. नंदी देवतांचा आपण जर मनोभावे पाया पडलो आणि त्याला काही इच्छा मागितली तर ती महादेवापर्यंत पोहोचली जाते आणि लवकर पूर्ण होत असते. भगवान शिवशंकराचे नंदीवर अत्यंत प्रेम आहे, त्यामुळे ती त्याचे सर्व काही ऐकत असतात. म्हणूनच भगवान शिवशंकराच्या कोणत्याही पूजेमध्ये नंदीला विशेष स्थान आहे. महादेवाने नंदीला असे वरदान दिलेले आहे की जो कोणी त्याच्या कानामध्ये इच्छा सांगेल त्याच्या इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. पौराणिक कथामध्ये देखील याचे वर्णन केलेले आहे. त्यामुळे अनेक भक्त आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त करत असतात. खूप दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, काही करता ती इच्छा पूर्ण होत नसेल आणि तुमची इच्छा आहे की ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी, त्यासाठी अगदी 100% प्रयत्न करून सुद्धा झालेले असतात. त्यासाठी भरपूर कष्ट मेहनत करतो, पण त्याला आपल्याला यश मिळतेच असं नाही. तर त्यासाठी आपल्याला नशिबाची साथ देखील हवी असते आणि नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्यावर देवी देवतांचे आशीर्वाद असणे देखील अत्यंत महत्त्वाचे असते. त्यामुळेच अशा विशेष तिथीवर आपण काही उपाय केल्यास देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला नशिबाची साथ मिळते आणि अर्थातच आपल्या इच्छा देखील पूर्ण होत असतात. तुमची एखादी इच्छा असेल की तुमच्याकडे कायम पैसा येत राहावा, तुमच्या मेहनतीला तुमच्या कष्टाला यश मिळावे, तुमच्या पतीची प्रगती व्हावी, तुमच्यावर कोणते कर्ज असेल तर कर्जमुक्त व्हावे, त्यासोबतच तुमच्या मुलांची प्रगती व्हावी, आरोग्य उत्तम राहावे, घरामध्ये सुखशांती आनंद असावा, अशा अनेक प्रकारच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या इच्छा असतात. शत्रू नष्ट होण्यासाठी असेल, अशा ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी ठरणार आहे. हा उपाय जर तुम्ही श्रावण महिन्यात केला तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि तुमची अडलेली कामे देखील मार्गी लागतील. हा उपाय करण्यासाठी तुम्ही ज्या दिवशी उपाय करणार असाल त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. तुम्हाला मी सांगितलेले आहे सोमवारी केले तर उत्तम ठरेल. काही कारणास्तव सोमवारी नाही जमले तर तुम्ही श्रावण महिना संपण्याआधी कोणत्याही वारी करू शकता. ज्या दिवशी करणार असाल त्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गाईचे कच्चे दूध टाकायचे आहे आणि थोडेसे गंगाजल टाकायचे आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आपला आत्मा पवित्र होत असतो आणि यामुळे आपण जे काही उपाय करू तर ते उपाय एकदम प्रभावी आणि फलदायी ठरत असतात. त्यामुळेच आपलं मन शुद्ध असायला हवं, त्यानंतर हा उपाय करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप दाखवून वातावरण प्रसन्न करायचं आहे व त्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्याचा तांब्या किंवा इतर कोणताही तांब्या असो, त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी घ्यायचे आहे. त्या पाण्यामध्ये थोडं तुम्हाला गाईचे कच्चे दूध टाकायचे आहे. बेल पानं, त्याचबरोबर फुले, अक्षता, 2 उदबत्ती तुम्हाला सोबत घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला शिवशंकराच्या मंदिरात जायचे आहे. आणि मंदिरात जाताना तुम्हाला एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे की जाताना पायामध्ये चप्पल घालायची नाही आहे. चप्पल ही बऱ्याच जनावरांच्या कातड्यांपासून बनवली जाते, त्यामध्ये नकारात्मकता जास्त प्रमाणात असते, म्हणून तुम्ही चुकूनही चप्पल घालून जाऊ नका. अनवाणी पायाने तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावर पाणी अर्पण करायचे आहे. पाणी, फुले, दूध अर्पण करायचे आहेत. बेलपत्र व्हायचे आहेत. शिवलिंगाला आणि नंदीला उदबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथे लावून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला महादेवाला जी काही इच्छा आहे ती तिथे व्यक्त करायची आहे आणि मंदिराच्या बाहेर येऊन जी तुम्ही भगवान महादेवाला इच्छा बोललेली आहे ती इच्छाच तुम्हाला नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे. आता नंदीच्या कोणत्या कानात सांगायची आहे, तर नंदीचा जो डावा कान असतो त्या कानात सांगायची आहे, कारण डाव्या कानामध्ये इच्छा बोलणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आणि ज्यावेळेस तुम्ही ही इच्छा सांगणार आहात तर ते इच्छा सांगण्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाचा शब्द बोलायचा आहे, तो म्हणजे ओम बोलायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही इच्छा व्यक्त करायची आहे. ज्या वेळेला तुम्ही हे शब्द बोलून इच्छा बोलता त्यावेळेला तुमची इच्छा लवकरात लवकर भगवान शिवशंकरापर्यंत पोहोचते. ओम हा शब्द तुम्ही आवर्जून बोलायचा आहे आणि नंदीच्या कानामध्ये तुम्ही जे काही बोलणार असाल ते कोणालाही ऐकायला येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपली जी काही इच्छा आहे ती हळू आणि स्पष्टपणे सांगायची आहे. इच्छा सांगताना तुमचे ओठ दिसणार नाहीत याची देखील काळजी घ्यायची आहे. म्हणजेच इच्छा सांगताना कोणीही पाहू शकणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला नंदीच्या डाव्या कानामध्ये ही इच्छा बोलायची आहे. परंतु ही इच्छा व्यक्त करताना कोणाविषयीही वाईट इच्छा मागायची नाही, कोणाचे वाईट चिंतायचे देखील नाही, चुकीचे वागायचे नाही, कोणाविषयीही वाईट नंदीच्या कानामध्ये बोलायचे नाही आहे. आपली इच्छा सांगून झाल्यानंतर नंदी महाराजांना देखील प्रार्थना करायची आहे की माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. आणि आवर्जून एका वेळेला एकच इच्छा सांगायची आहे. आपण बऱ्याच वेळेला 3-4 इच्छा एकत्रच सांगत असतो, परंतु हे अतिशय चुकीचे आहे. एका वेळेस एकच इच्छा सांगून तुम्हाला ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता ओम हा शब्द बोलूनच इच्छा का व्यक्त करायची आहे तर बघा, ओम नमः शिवाय. ओम हा भगवान महादेवाच्या मंत्राचा उच्चार देखील ओम ह्या अक्षरापासूनच चालू होतो आणि ओम हा विश्वाचा मूलभूत आणि पवित्र ध्वनी मानला जातो. तो अ, उ आणि म या 3 वर्णांपासून बनलेला आहे आणि हा ब्रह्माचे प्रतिनिधित्व करत असतो. हा मंत्र बोलून आपण इच्छा व्यक्त केली तर आपलं मन आणि शरीर हे सकारात्मक होते, आपला मानसिक तणाव कमी होतो आणि आपल्याला अनेक फायदे मिळत असतात. ओम हा शब्द अतिशय पवित्र शब्द आहे, पवित्रतेचे प्रतीक मानले जाते, म्हणून ओम हा शब्द बोलूनच आपल्याला इच्छा बोलायची आहे. ओमचा जप केल्याने व्यक्तीला परमात्म्याशी किंवा ब्रह्मांडाशी एकरूप होण्यास मदत होते असा देखील समज आहे. ओम हा मंत्र एक शक्तिशाली मंत्र मानला जातो. याचा जप केल्याने मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते आणि आपल्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही ओम हा शब्द आवर्जून आधी बोलायचा आहे. त्याचबरोबर ओम हे शुभ मानले जाते, त्यामुळे कोणत्याही कार्याला सुरुवात करण्यापूर्वी ओमचा जप केला जातो आणि सर्व कोणत्याही मंत्राची सुरुवात ओमपासूनच होत असते. त्यामुळे हा शब्द तुम्ही आवर्जून बोला, तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणारच. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. खूप खूप धन्यवाद.